हा श्लोक म्हणजे संपूर्ण जीवनाचं सार आहे. त्यागाशिवाय यश मिळत नाही आणि विद्येचा मार्ग म्हणजे त्यागाचा मार्ग आहे. संयोग चिन्ह. कथा: यशवंताचा त्याग. भाग एक, दोन मित्र, दोन मार्ग. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. विदर्भ प्रांतातील एका छोट्याशा गावात दत्तात्रय आणि मधुकर नावाचे दोन मित्र राहत होते. दोघंही एकाच वयाचे, एकाच शाळेत शिकणारे आणि एकाच वर्गात बसणारे. पण दोघांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी वेगळी होती. दत्तात्रय शांत, अभ्यासू, अत्यंत कठोर परिश्रम करणारा मुलगा होता. त्याने खूप लहानपणापासूनच ठरवले होते की माझं आयुष्य मोठं व्हावं, मला शिकलं पाहिजे, ज्ञान मिळवायचं आहे. त्याला राजा बनायचं नव्हतं, पण लोकांना ज्ञान द्यायचं होतं. तो विद्यार्थी होता खऱ्या अर्थाने. मधुकर त्याचं मन मात्र नेहमी मौजमजेत रमत असे. तो म्हणायचा, हे शाळेचं काय आहे, फक्त अभ्यास करत बसायचं तर आयुष्यात मजा कधी करायची? त्याला मित्र, खेळ, गप्पा, टीव्ही, सण, जत्रा यामध्येच अधिक रस होता. दोघंही एकाच घरातून निघायचे शाळेसाठी. पण शाळेनंतर दत्तात्रय थेट घरी जाऊन अभ्यास करायचा, तर मधुकर गल्लीतील मैदानात किंवा नदीकाठच्या झाडांखाली आळसात वेळ घालवायचा. भाग दोन, गुरुजींचा मंत्र. एक दिवस गावात विद्वान गुरुजी आले, ऋषी गिरीश. त्यांनी गावकऱ्यांना तीन दिवसांची नीतिशास्त्राची शिकवणी दिली. त्यावेळी त्यांनी चाणक्यनीतीतील पहिला श्लोक सांगितला, सुखार्थी वा त्यजेत विद्या, विद्यार्थी वा त्यजेत सुखम. मधुकर हसत म्हणाला, गुरुजी, शिकायचं तर शिका, पण सुख सोडायचं म्हणजे काय? मग जगायचं कशाला? गुरुजी गंभीर हसले, बाळा, आयुष्याचं खरं सुख हे ज्ञानात, शिस्तीत आणि स्वतःच्या वाढीत आहे. आता नाही त्याग केला तर पुढे जीवनच तुमचं त्याग करेल. त्या दिवशी दत्तात्रेयच्या मनात हा श्लोक कोरला गेला आयुष्यभरासाठी. भाग तीन, वाटेवरील काटे. वर्ष सरत गेली. दत्तात्रेयने शाळेत प्रथम क्रमांक मिळवला. तो शहरात गेला उच्च शिक्षणासाठी. पण तिथलं जीवन सहज नव्हतं. तेथे खोली किरायाने घ्यावी लागली. एका हॉटेलात वेटर म्हणून काम करावं लागलं. अभ्यासासाठी रात्री दोन वाजेपर्यंत जागून वाचन करावं लागलं. एका थंडीच्या रात्री त्याचं झोपडीतलं कंदील बंद पडला. त्याने तीन दिवस देवळाच्या समोरच्या दिव्याखाली बसून अभ्यास केला. कारण तो म्हणत असे, मी विद्यार्थी आहे, सुखासाठी नाही, विद्येसाठी आलो आहे. मधुकर मात्र गावातच राहिला. त्याने बारावी नंतर शिक्षण सोडलं. सायकलवर गुटखा विकायचा छोटा धंदा चालवला. सुरुवातीला लोक म्हणाले, बघा, मधुकर पैसा कमावतो, दत्तात्रय काय करत असेल शहरात? पण काही वर्षांत चित्र बदललं. भाग चार, परिवर्तनाचा क्षण. एके दिवशी गावात मोठ्या व्यक्तींचा सत्कार सोहळा आयोजित केला गेला. एक I A S अधिकारी गावात येणार होता. गावकऱ्यांनी भव्य मंडप केला, ढोल, ताशा, हार तुरे सगळं तयारी केलं.
गाडीमधून उतरणाऱ्या त्या व्यक्तीला पाहून गाव सुन्न झालं. तो दत्तात्रय होता. आता तो एका मोठ्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी होता. उच्च शिक्षण, U P S C, I A S सर्व टप्पे त्याने पार केले होते, फक्त एकाच मंत्रामुळे. विद्यार्थी सुखाचा त्याग करतो. मधुकरही गर्दीत होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. तो जवळ जाऊन म्हणाला, दत्ता, तू खरंच मोठा झालास आणि मी फक्त दिवस ढकलतोय. दत्तात्रय त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, अजून वेळ गेलेली नाही, पण आता सुखासाठी धावायचं बंद कर, ज्ञानासाठी चालायला सुरुवात कर. भाग पाच, शिकवण. दत्तात्रय त्या दिवशी व्यासपीठावर उभा राहून म्हणाला, माझं यश कुठल्याही सोयीमुळे, पैशामुळे किंवा कोणाच्या ओळखीमुळे आलेलं नाही. मी फक्त एकच गोष्ट पाळली, सुखासाठी धावलो नाही. मी विद्येचा रस्ता स्वीकारला. मी दिवे नव्हते म्हणून जळत्या काठीच्या उजेडात वाचलं. अन्न नव्हतं म्हणून उपाशी झोपलो. झोप नव्हती म्हणून पाय पाण्यात ठेवून जागा राहिलो. पण आज मला जे काही मिळाले ते फक्त त्यागामुळे. विद्यार्थ्यांनो, हा मंत्र लक्षात ठेवा. विद्या ही देवी आहे, तिचा आदर करणारा तिला मिळवतो. संयोग चिन्ह. भाग सहा, मूळ अर्थाचा उलगडा. ही कथा फक्त यशस्वी व्यक्तीची नाही, ही त्या श्लोकाचं जीवनात उतरणं आहे. सुखार्थी मौज, झोप, आराम, ऐशाराम यासाठी धावणारे विद्यार्थी त्याग करणारे, ज्ञानासाठी संघर्ष करणारे. चाणक्य म्हणतात, तुम्ही दोघांपैकी एकच निवडू शकता. एकाच वेळी मजा आणि विद्या शक्य नाही. संयोग चिन्ह. भाग सात, एक मनात रुजणारी शिकवण. दत्तात्रेयाची गोष्ट हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन गेली. गावातल्या शाळेला त्याचं नाव दिलं गेलं. मधुकरही नंतर लोकसेवक झाला. वय जरी गेलं तरी आत्मा कधीही जुना होत नाही. त्याने त्या दिवशीपासून मोबाईल विकणे थांबवले आणि शाळेत सेवक म्हणून काम सुरू केलं. त्याचं एक वाक्य सर्वत्र प्रसिद्ध झालं, मी तरुणपणी सुख मागितलं ते फसवं होतं. दत्तात्रेयने विद्या मागितली ती अमर झाली. संयोग चिन्ह. निष्कर्ष. चाणक्यनीतीचा पहिला श्लोक म्हणजे संपूर्ण आयुष्याचं दार उघडणारी गुरुकिल्ली आहे. जर तुम्ही काही मोठं बनायचं ठरवलं असेल, डॉक्टर, यू पी एस सी अधिकारी, इंजिनियर, कलाकार, लेखक, तर ही ओळ मनात कोरून ठेवा. विद्यार्थ्याने सुखाचा त्याग केला म्हणूनच तो यशस्वी झाला. तुमच्यासाठी विचार, तुमचं ध्येय काय आहे? तुमचं सुख तुमचं लक्ष हिरावून घेत आहे का? आज तुम्ही एका तासाचा त्याग करून ज्ञान घेणार का? जर ह्या प्रश्नांचं उत्तर हो असेल तर तुमचं आयुष्य दत्तात्रयासारखं होऊ शकतं.